नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली एकोणनव्वद क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली एकशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर आठ हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती माल मलकापूर या ठिकाणी आवक आलेली नव्वद क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.